पाऊस आला, कपडे काढायचे आहे आणि बाहेर काही वाळायला जर ठेवलं असेल तर ते सुद्धा आवरायचं आहे. जर चला लवकर लवकर, पाऊस येतो आहे, पाऊस येतो आहे. हॅलो, मी वंदना. तुमची पण अशीच धावपळ होते का? आणि माझी तर रोज अशी धावपळ होत आहे, कारण कोणत्याही वेळी पाऊस येऊन जातो आणि अशी धावपळ रोज होत असते. तर नमस्कार, मी वंदना आणि Magic Flavours तुमचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये खूप छान छान टिप्स अँड टिक्स आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा. रोजचा गृहिणीसाठी एकच विषय असतो की आज काय करायचं, आज जेवणासाठी काय करायचं, आज नवीन काय करायचं, आज आयुष्यामध्ये काहीतरी नवीन क्षण घालवायचे आहे, तर त्यासाठी नाविन्य आणण्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये काय करायचं, तर हा प्रश्न रोज सगळ्यांना पडतो. तर मी इथे रोजची तयारी केली आहे, वरण भात मांडून घेतलेला आहे आणि भाजीसाठी मी भाजीची तयारी करते आहे. तर आज मी भेंडीची भाजी करणार आहे आणि चिकट न होता ती सुटसुटीत कशी होईल यासाठी काही टिप्स तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान व्हिडिओज बघत राहा. बरेच लोक व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही चॅनलला, तर असं करू नका. लवकरात लवकर आपल्या चॅनलची ग्रोथ होण्यासाठी तुम्ही मला सपोर्ट करा आणि या चॅनलला सपोर्ट करा आणि लवकरात लवकर आपलं चॅनल हे पुढे जाईल यासाठी मी प्रयत्नशील आहे. तर माझ्या प्रयत्नाला यश द्या. तर लव भेंडीच्या भाजीसाठी भरपूर असे कांदे हवे असतात आणि ते कांदे छान ब्राऊन होईस्तोवर तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. हळद, तिखट, मीठ या तीन गोष्टी भाजीसाठी बेसिक असतात आणि तेल तेल जर जरा जास्त झालं तर तेलकट भाजी होत असते आणि कमी झालं तर तिला चव येत नाही. तर सगळ्या गोष्टीचं बॅलेन्स करून तो पदार्थ सुरेख करण्याचं जी बॅलेन्स करून ती प ती गोष्ट सुंदर करण्याची कला ज्या स्त्रीमध्ये असते त्या स्त्रीला अन्नपूर्णा असे म्हणतात.
कांदे ब्राऊन झाले की त्यामध्ये तिखट आणि कांद्याला ना लवकर शिजण्यासाठी आणि जरा कुरकुरीत होण्यासाठी ना थोडंसं त्यामध्ये शिजत असतानाच मीठ टाकायचं, ज्यामुळे लवकर कांदे शिजतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात. तर अशा छान छान टिप्ससाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी इथे आधीच भेंडी छान पद्धतीने धुवून, सुकवून, पुसून कापून ठेवलेली होती फ्रीजमध्ये. अशा पद्धतीने तुम्ही जर भाज्या वगैरे चिरून ठेवल्या तर सकाळची जी घाई असते आणि आपला सकाळचा भरपूर वेळ वाचत असतो. तर मी आदल्याच दिवशी या सगळ्या तयाऱ्या करून ठेवत असते, जेणेकरून लवकरात लवकर सगळ्या गोष्टी आटपून जाईल. भाजी शिजेस्तोवर इथे कणिक मळून घ्यायची आहे. तर कणिक मळेपर्यंत छान तेलामध्येच वाफवून आपल्याला भेंडी घ्यायची आहे. भेंडीच्या भाजीला झाकण नाही ठेवायचं, त्याने त्यामुळे काय होतं की त्या भाजीला तारं सुटतात आणि ती खायला व्यवस्थित वाटत नाही. तर छान सुटसुटीत अशी भेंडीची भाजी. रोजच्या जेवणामध्ये नाविन्य कसं आणायचं यासाठी मी एक सिरीज सुरू करणार आहे. तर इथे मी तुम्हाला म्हटलं की भेंडीच्या भाजीला तारंसुद्धा सुटणार नाही आणि ती सुटसुटीत होईल. तर मी इथे बेसन टाकलेलं आहे. बेसन जरा बेतानीच टाकायचं आहे, खूप बेसन नाही टाकायचं आहे. आणि बेसन पण टाकलेलं आहे आणि या भाजीमध्ये मी पावभाजी मसाला पण टाकलेला आहे. पावभाजी मसाल्याने खूप सुरेख अशी चव येत असते भेंडीच्या भाजीला. तर अशी आहे आजची थाळी. कमी वेळामध्ये छानशी अशी पौष्टिक थाळी मी तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि घरचंच यामध्ये जे आपल्या शरीराला रोज पोषणतत्वची गरज असते ते सगळं यात आहे. तर अशा छान छान व्हिडिओजसाठी माझे चॅनलवरचे व्हिडिओज तुम्ही बघत राहा आणि चॅनलला सपोर्ट पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि जुनी असाल तर लाईक करायला विसरू नका.
असे छान छान व्हिडिओज मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. तर परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.